नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सेवक सर अकॅडमी. आजपासून आपण इयत्ता दहावी या वर्गासाठी विज्ञान भाग दोन या वर्गाचे सर्व काही भाग दोन चे धडे आहेत ते अपलोड करणार आहोत. आणि आज सर्वात प्रथम धडा क्रमांक एक आनुवंशिकता उत्क्रांती हा अभ्यासणार आहोत. आपण जर या धड्याबद्दल बघितलं तर हा जो धडा आहे हा तीन मार्कला येतो बोर्डच्या पेपरला. याच्यातून चांगले एमसीक्यू साठी क्वेश्चन येतात, त्याच्यानंतर याच्यातून व्याख्या विचारल्या जातात आणि भरपूर काय आहे जे विचारलं जात आहे. जस जसं आपण पुढे जाणार आहोत तस तसं मी तुम्हाला सांगतो. पण सर्वात प्रथम आज आपण बघणार आहोत आनुवंशिकता म्हणजे काय, आनुवंशिकीचा प्रारंभ कोणी केला आणि आनुवंशिकतेचा जो काही फायदा आहे तो काय काय होतोय, त्याचा उपयोग काय आहे हा आपण बघणार आहोत. आजचं जे काही लेक्चर आहे ते मी शॉर्ट घेणार आहे, याच्यानंतरचे सर्व काही लेक्चर सगळे डिटेलमध्ये असतील. आज आपण सर्वात प्रथम आनुवंशिकीचा प्रारंभ, आनुवंशिकता म्हणजे काय आणि नाकतोड्यांच्या पेशीमध्ये गुणसूत्रे कोणी पाहिले हे बघणार आहोत. तर बघूया धडा क्रमांक एक आनुवंशिकता उत्क्रांती. आनुवंशिकता उत्क्रांती म्हणजे आनुवंशिकता म्हणजे एका पिढीतील जैविक लक्षणं जनुकांद्वारे पुढच्या पिढीत संक्रमित होणे. एका पिढीतील जैविक लक्षणं जनुकांद्वारे दुसऱ्या पिढीत संक्रमित होणे. जर आपण आनुवंशिकतेचा विचार केला तर आपण देखील बघितलंच असेल की एका पिढीतील जैविक लक्षणं म्हणजे आई वडिलांकडचे जे काही गुण आहेत ते मुलांकडे ट्रान्सफर होतात. जर वडील हुशार असतात तर मुलगा देखील हुशार असतो, जर आई हुशार असली तर मुलगा देखील हुशार असतो. जर आपण अधिक बारकाईने विचार केला तर वडिलांची जेवढी उंची असते तेवढीच मुलाची उंची असते, किंवा आईची जेवढी उंची असते तेवढीच मुलाची उंची असते. जर वडिलाची एवढी उंची नाही किंवा आईची एवढी उंची मुलाला भेटत नाही जन्मानंतर, तर त्या मुलामध्ये उत्परिवर्तन उत्परिवर्तन होताना आपल्याला बघायला भेटतंय. आता आनुवंशिकता व आनुवंशिक बदल हे आपण बघणार आहोत. आनुवंशिकता म्हणजे एका पिढीतील जैविक लक्षणे जनुकांद्वारे पुढच्या पिढीत संक्रमित होणे म्हणजे आनुवंशिकता होय. आनुवंशिकता आधुनिक आनुवंशिकीचा प्रारंभ सर ग्रेगर जोहान मेंडेल यांनी केला होता. आधुनिक आनुवंशिकीचा प्रारंभ सर ग्रेगर जोहान मेंडेल यांनी केला होता. हा जो क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, हा पेपरला एमसीक्यू टाईप म्हणजे जे काही पर्याय असतात एबीसीडी या पर्यायामध्ये पडतो आणि हा जो काही क्वेश्चन आहे हा एक मार्कला पेपरमध्ये विचारला जाऊ शकतो. या क्वेश्चन कडे दुर्लक्ष करून जमणार नाही. ओके, आधुनिक आनुवंशिकीचा प्रारंभ कोणी केला असं जर प्रश्न तुम्हाला कोणी विचारला तर त्याचं उत्तर असेल सर ग्रेगर जोहान मेंडेल. आपण बघूयात पुढचं उत्परिवर्तन सिद्धांत. उत्परिवर्तन जो काही सिद्धांत आहे तो ह्युगो the Vries या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. आताच बघितलं आनुवंशिकता म्हणजे काय. आनुवंशिकता म्हणजे काय, एका पिढीतील जैविक लक्षणं जनुकांद्वारे पुढच्या पिढीत संक्रमित होणे म्हणजे आनुवंशिकता होय. आता आनुवंशिकतेचं जर उलट स्वरूप बघितलं आपण तर उत्परिवर्तन होय. उत्परिवर्तन म्हणजे काय, तर एका पिढीतील जैविक लक्षणं दुसऱ्या पिढीमध्ये जनुकांद्वारे संक्रमित होत नाही.
जर वडिलांकडले गुण किंवा आईकडचे गुण किंवा आजीकडचे किंवा आजोबाकडचे गुण मुलामध्ये आले नाही तर त्या मुलामध्ये उत्परिवर्तन होताना बघायला भेटतंय आपल्याला. ओके, आणि तो जो काही उत्परिवर्तन सिद्धांत आहे, मुलामध्ये जो काही बदल होतो, अपत्यामध्ये जो काही बदल होतो, त्याचा जो काही सिद्धांत मांडलेला आहे त्याला उत्परिवर्तन सिद्धांत म्हटलं जातं. आणि उत्परिवर्तन सिद्धांत ह्युगो the रिस या शास्त्रज्ञाने मांडला होता. सन एकोणीसशे एक साली हा सिद्धांत ह्युगो the रिस या शास्त्रज्ञाने मांडला होता. जर आपण गुणसूत्रांचा विचार केला तर Walter Sutton, sir Walter Sutton यांनी गुणसूत्रे नाकतोड्यांच्या पेशीमध्ये बघितली. गुणसूत्रे नाकतोड्यांच्या पेशीमध्ये बघितली म्हणजे त्यांनी तेवीस जोडी गुणसूत्रे बघितली. टोटल त्यांनी तेवीस जोड्यामध्ये गुणसूत्रे बघितली. आता सांगितलंय नाकतोड्यांच्या पेशीमध्ये गुणसूत्रे बघितली. गुणसूत्रे टोटल असतात माणसांच्या पेशीमध्ये शेहेचाळीस. पूर्ण माणसामध्ये किंवा मानवामध्ये किंवा आपण जे मानव आहोत त्यांच्यामध्ये टोटल गुणसूत्रे किती असतात? शेहेचाळीस. हा देखील प्रश्न विचारला जातो विद्यार्थी मित्रांनो एक मार्कला, मानवामध्ये टोटल गुणसूत्रे किती असतात? तर एकूण गुणसूत्रे किती असतात? सेहेचाळीस गुणसूत्रे असतात. आणि गुणसूत्रे कोणी बघितलेले आहेत? वॉल्टर सटन यांनी. कोणामध्ये बघितलेले आहेत? नाकतोड्यांच्या पेशीमध्ये बघितलेले आहेत. जनुकांचे वहन गुणसूत्रामार्फत होते. जे काही त्यांनी गुणसूत्र बघितले, त्यांनी अजून बारीक अभ्यास केला त्याचा आणि त्यांनी त्याच्यामध्ये बघितलं जे काही गुणसूत्र आहेत गुणसूत्रामार्फत जनुकांचे वहन होते. जनुक म्हणजे काय? एका पिढीत जे काही जैविक लक्षण असतात ते डीएनए मध्ये असतात. कशामध्ये असतात? डीएनए मध्ये असतात. आणि जो डीएनए आहे त्याच्यामध्ये आपले जनुक प्रेझेंट असतात. काय प्रेझेंट असतात? काय उपस्थित असतात? जनुक उपस्थित असतात. आपण जर डीएनए चा विचार केला तर डीएनए चा जो काही शोध आहे तिघा जणांनी लावलेला आहे. त्रयींनी लावलाय म्हणजेच तिघांनी लावलाय. त्या तिघांचे नाव आहेत ओसवाल्ड एव्हरी, मॅकलिन मॅककार्थी आणि कॉलिन मॅकलाइट. जर तुम्हाला क्वेश्चन विचारला विद्यार्थी मित्रांनो की डीएनए याचा शोध कोणी लावला? डीएनए म्हणजेच काय? डेऑक्सी रायबोन्यूक्लिक ऍसिड. याचा शोध कोणी लावला? हा याचा शोध ओसवाल्ड एव्हरी, मॅकलिन मॅककार्थी आणि कॉलिन मॅकलाइट मॅकलॉइड यांनी लावलेला आहे. आणि हे जे काही डीएनए आहे, डीएनए हे रक्तात आपल्याला बघायला भेटतात. डीएनए हे आपल्याला रक्तात बघायला भेटतात. आपण जर रक्त चेक करायला गेलो तर आपल्याला देखील जे काही लॅबोरेटरी वाले आहेत ते आपल्याला सांगतात की डीएनए चेक करून घ्या. जर आपल्याला एखाद्याचा रक्तगट बघायचा आहे तर आपण लॅबमध्ये जातो आणि त्यांना म्हणतो आमचा डीएनए जो काही रक्तगट आहे तो काय आहे हे सांगा. तर डीएनए हे रक्तात बघायला भेटतात. आणि डीएनए चा शोध तिघा जणांनी लावला होता. त्या तिघांचे नाव आहेत प्रामुख्याने ओसवाल्ड एव्हरी, मॅकलिन मॅककार्थी आणि कॉलिन मॅकलॉइड. जर आपण प्रथिनांचा विचार केला, प्रथिन संश्लेषणाची एक प्रक्रिया ही बघितली तर आपल्याला पुस्तकामध्ये पान नंबर एक मध्ये बघायला भेटतंय की प्रथिन संश्लेषण प्रक्रियेची प्रतिकृती. म्हणजे जर आपण मायक्रोस्कोपचा विचार केला तर आपण जे काही विज्ञान भाग दोन अभ्यासणार आहोत ते सगळं मायक्रोस्कोपच्या मदतीने अभ्यासू शकतो. आपण त्याच्या स्लाइड वरती देखील आपण बघू शकतो की नाही का फोटो किती बारीक बारीक असतात, जे काही बॅक्टेरियाज असतात, जे काही मायक्रोसॉफ्ट मायक्रोब्स असतात ते आपण मायक्रोस्कोपच्या साहाय्याने बघू शकतो. तसंच प्रथिन संश्लेषणाची जी काही प्रक्रिया आहे त्याची प्रतिकृती ही फ्रँकॉइस जेकब आणि जॅक मोनाड यांनी बघितली होती. कोणी? प्रथिन संश्लेषण प्रक्रियेची प्रतिकृती. प्रतिकृती म्हणजे काय? आकृती. आणि आकृतीलाच आपण मराठी भाषेत म्हणतो त्याचा फोटो. त्याचा फोटो आपण घेतो का नाही फोटो, तसाच फोटो. प्रथिन संश्लेषण प्रक्रियेची प्रतिकृती म्हणजेच आकृती म्हणजेच फोटो कोणी बघितला होता? फ्रँकॉइस जेकब आणि जॅक मोनॉड यांनी सर्वात प्रथम प्रथिन संश्लेषण प्रक्रियेची प्रतिकृती बघितली होती. मग प्रथिन संश्लेषणाची प्रतिकृती कोणी बघितली असा जर प्रश्न विचारला तर आपलं उत्तर असेल फ्रँकॉइस जेकब आणि जॅक मोनॉड. आणि जर आपण ह्या अनुवंशिकीच्या प्रारंभाचा उपयोग केला तर आपल्याला भरपूर अभ्यासायला भेटतंय किंवा भरपूर काही उपयोग बघायला भेटतात. त्यात प्रामुख्याने अनुवंशिक प्रकृतींचे निदान होतंय. अनुवंशिक प्रकृतींचे निदान होतंय. जे काही डायग्नोस आहे, जे काही निदान आहे, जे काही अनुवंशिक प्रकृती असतात आपल्या, त्यांचं निदान याच्याद्वारे होतंय. अनुवंशिकीचा प्रारंभ जे सर ग्रेगर जॉहन मेंडेल यांनी केलता त्याच्यामध्ये अजून आधुनिकता जी काही आणली होती त्याद्वारे आपल्याला हे उपयोग बघायला भेटतात. अनुवंशिक प्रकृतीचे निदान बघायला भेटतंय. त्याच्यानंतर प्राणी संकर आणि वनस्पती संकर हे देखील बघायला भेटतात. काही विद्यार्थ्यांना संकर हा शब्द माहित माहित नाही, तर संकर म्हणजे जे काही आपण म्हणतो हायब्रिड, हायब्रिड जे काही जात असते, जे काही प्राणी असतात त्यांचे जे काही जात असते हायब्रिड म्हणतो आपण त्याला, जे काही क्रॉस होतात त्यामध्ये प्राणी संकर आले आणि वनस्पती संकर आले. मग प्राणी संकर देखील बघायला भेटतात, म्हणजे हायब्रिड जे काही ॲनिमल आहेत, म्हणजे हायब्रिड प्राणी आहेत, जे काही हायब्रिड प्लांट आहेत ते देखील आपल्याला बघायला भेटतात. त्याच्यानंतर हे जे काही वनस्पती संकर करण्यासाठी औद्योगिक प्रक्रियांसाठी याचा उपयोग होतोय. कशासाठी होतोय? अनेक जे काही औद्योगिक प्रक्रिया आहेत, फॉर एक्झाम्पल आपले जे काही कंपनीज आहेत, कंपनीमध्ये याचा देखील उपयोग केला जातोय. जर आपण गोळ्यांच्या कंपन्या बघितल्या किंवा गोळ्यांच्या कंपनीमध्ये जादा करून केमिस्ट्रीचा उपयोग होतो, पण त्याचसोबत आपण जर जीवशास्त्राचा विचार केला तर जीवशास्त्राचा देखील उपयोग होतो. जर आपण परत एकदा बारकाईने बघितलं तर आपल्याला बघायला भेटतंय की anuvanshikta व अनुवंशिक बदल मध्ये आनुवंशिकता म्हणजे एका पिढीतील जैविक लक्षणं जनुकांद्वारे दुसऱ्या पिढीत संक्रमित होणे म्हणजे आनुवंशिकता होय. त्याच्यानंतर जर तुम्हाला कोणी प्रश्न विचारला आधुनिक आनुवंशिकेचा प्रारंभ किंवा बोर्डच्या पेपरला आला एक मार्क साठी क्वेश्चन एमसीक्यू टाईप मध्ये, आधुनिक आनुवंशिकेचा प्रारंभ प्रामुख्याने कोणी केला, तर तो सर ग्रेगर जॉहन मेंडेल यांनी केलेला आहे. जर तुम्हाला विचारलं उत्परिवर्तन सिद्धांत कोणी मांडला, तर उत्परिवर्तन सिद्धांत ह्युगो the Vries या शास्त्रज्ञाने एकोणीसशे एक साली मांडला. किंवा तुम्हाला प्रश्न असं देखील विचारला जाऊ शकतो की ह्युगो the Vries या शास्त्रज्ञाने उत्परिवर्तन सिद्धांत मांडला खरा, पण कोणत्या साली मांडला, तर तुम्हाला ते उत्तर लिहायचं आहे, ऑप्शन टिक करायचं आहे एकोणीसशे एक. आणि उत्परिवर्तन सिद्धांत म्हणजे काय, आनुवंशिक सिद्धांत जर तुम्ही पाठ केला, एका पिढीतील जैविक लक्षणे जनुकांद्वारे पुढच्या पिढीत संक्रमित होणे म्हणजे anuvanshikta होय. याचेच उलट पेपरमध्ये लिहायचं आहे की उत्परिवर्तन म्हणजे काय, एका पिढीतील जैविक लक्षणं जनुकांद्वारे पुढच्या पिढीत संक्रमित न होणे, पुढच्या पिढीत संक्रमित न होणे म्हणजेच उत्परिवर्तन होय. जर आपण गुणसूत्रांचा विचार केला तर गुणसूत्र सर वॉल्टर सटन यांनी बघितली होती. सर्वात प्रथम जर गुणसूत्र कोणी पेशीमध्ये बघितली तर ते आहेत वॉल्टर सटन. आणि वॉल्टर सटन यांनी गुणसूत्र नागतोड्यांच्या पेशीमध्ये बघितली होती. नागतोडा बघितला असेल सगळ्यांनी, सगळ्यांच्या आजूबाजूला फिरत असतो तो, गवतावरती असतो. नागतोड्यांच्या पेशीमध्ये नागतोडा वॉल्टर सटन यांनी घेतला होता आणि त्यांचा मायक्रोस्कोप खाली बारीक निरीक्षण करून त्यांनी गुणसूत्रे बघितली. ते पण गुणसूत्रे तेवीस जोडीमध्ये बघितली. टोटल गुणसूत्रे होती सेहेचाळीस आणि गुणसूत्रे सेहेचाळीस म्हणजे टोटल स्त्री पुरुषामध्ये देखील स्त्रीमध्ये सेहेचाळीस आणि पुरुषामध्ये देखील सेहेचाळीस गुणसूत्रे आपल्याला बघायला भेटतात. पण ती जोडीने बघायला भेटतात, दोन दोन जणांच्या जोड्या असतात, दोन गुणसूत्रे दोन गुणसूत्रे, टोटल तेवीस गुणसूत्रांच्या जोड्या बघायला भेटतात. तेवीस दोन्ही सेहेचाळीस, टोटल सेहेचाळीस गुणसूत्र आपण मानवांच्या पेशीमध्ये आपण अभ्यासतोय. त्याच्यानंतर जे काही जनुकांचे वहन आहे, आता वॉल्टर सटन यांनी गुणसूत्रांचा शोध लावला, नागतोड्यांच्या पेशीमध्ये बघितलं गुणसूत्र काय आहेत, पण गुणसूत्रांचा उपयोग काय होतो, गुणसूत्रामध्ये काय काय प्रक्रिया चालतात हे देखील त्यांनी पुढे जाऊन सांगितलेलं आहे. त्यांनी त्याचा बारीक अभ्यास केला होता. गुणसूत्रांचा उपयोग जनुकांचे वहन करण्यासाठी होतो. जर तुम्हाला प्रश्न आला जनुकांचे वहन कशासाठी होतात, सॉरी जनुकांचं सॉरी गुणसूत्रांचा उपयोग काय होतो, तर गुणसूत्रांचा उपयोग जनुकांचे वहन करण्यासाठी होतो. तर पुढचा आपला टॉपिक होता डीएनए. जर डीएनए विचारलं, डीएनए चा फुल फॉर्म ज्यादा करून विचारला जातो. डीएनए म्हणजे काय, डीऑक्सी रायबोन्यूक्लिक ऍसिड. डीएनए म्हणजे डीऑक्सी रायबोन्यूक्लिक ऍसिड. आणि हे जे काही डीएनए आहे त्याचा जो काही शोध आहे ते तिघ जण होते, तिघ जणांनी त्याचा शोध लावला. ते जे काही तिघ जण आहेत ते आहे ओसवाल्ड एव्हरी, मॅकलिन मॅककार्थी आणि कॉलिन मॅकलॉइड. हे तिघा जणांचं ऑप्शनच टिक करायचं आहे. आणि जर विचारलं डीएनए कुठं प्रेझेंट असतात, डीएनए कुठं बघायला भेटतात, तर डीएनए आपल्याला आपल्या रक्तात बघायला भेटतात. पुढं प्रथिन संश्लेषण प्रक्रिया बघितली आपण. प्रथिन संश्लेषण प्रक्रिया ही जी काही प्रक्रिया आहे त्याची प्रतिकृती म्हणजेच आकृती म्हणजेच फोटो. प्रथिन संश्लेषण प्रक्रियेची जी काही प्रतिकृती आहे, प्रतिकृतीचा अर्थ होतो आकृती, आकृती म्हणजेच फोटो. तर हा जो काही फोटो आहे, ही जी काही आकृती आहे किंवा प्रतिकृती आहे ती फ्रँकोइस जेकब आणि जॅक मोनॉड ह्या दोन मित्रांनी बघितली होती. ह्या दोघांनी प्रथिन संश्लेषण प्रक्रियेची आकृती म्हणजे जी काही डीएनए आहे, जे काही आरएनए आहे, एमआरएनए आहे, यांची जी काही आकृती होती ते त्यांनी बघितली होती. कशामध्ये? प्रथिन संश्लेषण प्रक्रियामध्ये. ओके, आणि जे काही नेक्स्ट लेक्चर होणार आहे आपलं, पुढचा जो काही भाग येणार आहे त्याच्यामध्ये प्रथिन संश्लेषण प्रक्रियेची जी काही प्रतिकृती आहे ते आपण अभ्यासणार आहोत. प्रतिकृती अभ्यासणार आहोत म्हणजे काय, डीएनए चं काय काम चालतंय, आरएनए चं काय काम चालतंय, आर आर एन ए चं काय काम चालतंय, टीआरएनए म्हणजे काय, एमआरए एमआरएनए म्हणजे काय, प्रतिलेखन म्हणजे काय, स्थानांतरण म्हणजे काय, भाषांतरण म्हणजे काय आणि उत्परिवर्तन म्हणजे काय, हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये शिकणारच आहोत. जो काही भाग दोन येणार आहे त्याच्यामध्ये आपण बारकाईने शिकणार आहोत. आणि हे जे काही मी लिहिलेलं आहे तुमच्यासाठी हे सगळं नोटच्या फॉर्म मध्ये लिहिलेलं आहे. हे तुम्ही घरी असल्यानंतर पेन आणि वही घ्यायचंय आणि मी जस जस जसं सांगतोय तस तसं वहीमध्ये नमूद करून घेतलं तरी पण चालेल. मग आपण प्रथिन संश्लेषण प्रक्रियेची प्रतिकृती असा जर प्रश्न आला आपणाला तर आपलं उत्तर असेल फ्रँकोइस जेकब आणि जॅक मोनॉड यांनी प्रथिन संश्लेषण प्रक्रियेची प्रतिकृती सर्वात पहिल्यांदा बघितली होती. जर आपण याचा उपयोग बघितला तर याचा उपयोग होतो आनुवंशिक प्रकृतींचे निदान करण्यासाठी. जे काही आनुवंशिक प्रकृती असतात त्याचे निदान करण्यासाठी. त्याच्यानंतर प्राणी संकर, प्राणी संकर म्हणजे काय, जे काही हायब्रिड ॲनिमल आहेत, आणि वनस्पती संकर, वनस्पती संकर म्हणजे काय, जे काही हायब्रिड प्लांट्स आहेत त्याचा जो काही अभ्यास आहे किंवा त्याच्याविषयी जी काही माहिती आहे त्याचा त्याच्याविषयी जी काही माहिती आहे ते आपल्याला याच्यामध्ये बघायला भेटते. त्याच्यानंतर सांगितलंय औद्योगिक प्रक्रियेसाठी जे काही आपल्या कंपनीज असतात, जे काही आपल्या फॅक्टरीज असतात त्याच्यामध्ये हे सगळं बघितलं जातंय. त्याच्यानंतर आपण जर विचार केला तर पुनःसंयोजी डीएनए तंत्र विकसित झालेला आहे. ही जी काही प्रथिन संश्लेषण प्रक्रिया आहे याची प्रतिकृती बघितली दोघा जणांनी तर पुनःसंयोजी डीएनए तंत्र विकसित ह्या प्रक्रियेमध्ये झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असला तर घेऊ शकता, मी थोडं बाजूला होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नक्कीच याचा स्क्रीनशॉट घेतला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जो काही पुढचा भाग आहे त्यामध्ये आपण स्थानांतर, भाषांतरण आणि प्रतिलेखन आणि उत्परिवर्तन, उत्क्रांती म्हणजे काय, जर आपल्याला वेळ भेटला उत्क्रांती म्हणजे काय, उत्क्रांतीचे सिद्धांत आणि उत्क्रांतीचे पुरावे हे देखील आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. तर.